नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari ह्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. टोमॅटोमध्ये दुरीवरती संपूर्ण नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे ते आजच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. एकदम शॉर्ट आणि कामाची माहिती देण्याचा माझा प्रयत्न असेल. मित्रांनो, दोन गोष्टी इथं घडतात शेतकऱ्याबद्दल. पहिली गोष्ट, ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटला ओनली तीस ते पन्नास फळ सेट झालेलं असतं, त्यांचा जो शेंडा आहे तो चालू असतो. मग अशा शेतकऱ्यांचं काम झालेलं आहे, त्यांनी जेव्हा केव्हा कोणती तरी नायट्रोजनयुक्त ग्रेड सोडून आणखी जोरात पद्धतीने शेंडा चालू करून घ्यावा आणि असलेल्या फुटव्यांना फळाची संख्या वाढवावी. ज्या शेतकऱ्यांचं फळ ऐंशी ते शंभर इतकं सेट झालेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रमाणात फळ लागलेलं आहे, ऑटोमॅटिकली त्यांचा शेंडा हा स्टॉप होणारच आहे. पण शेंडा स्टॉप झाल्यानंतर अतिशय महत्वाची गोष्ट अशी की जेव्हा फळ आपलं वीस तीस वरती येतं, म्हणजे कमी फळ आपल्या झाडाला उरतं आणि आपल्या मनात विचार येतो की आपल्याला आता दुरी फोडायची, मग अशा वेळेस तोही शेतकरी दुरी फोडू शकतो. दुरी फोडताना सुरुवात इथून करायची. पहिली गोष्ट चेक करायची की आपल्या पानाचा म्हणजे आपले जे झाड आहे त्याचा शेंडा चालू आहे का. जर शेंडा चालू असेल तर झालंय, कुठलीही नायट्रोजनयुक्त ग्रेड सोडून तुम्ही पुढे त्याची वाढ करू शकता. दुसरी गोष्ट, जर शेंड्याची वाढ थांबली आहे तर दुसरी गोष्ट चेक ही करायची आहे की प्लांटच्या खाली बुरशींनी ते जे गोल गोल डॉट तयार होतात ते डॉट तयार झाले आहे का. इफ नसेल तर ठीक आहे, असेल तर एका चांगल्या बुरशीनाशकाचा वापर तिथे करून घ्यायचा आहे किंवा फॉस्फरिक ऍसिड एकरी दोन लिटर सोडून घ्यायचंय. आणि एक गोष्ट चेक करून घ्यायची, त्यासोबत पांढऱ्या मुळांची वाढ होते आहे का. जर होत नसेल तर मुळांची वाढ होण्यासाठी कुठलं तरी लिक्विड द्यायचंय. आणि एक गोष्ट आणखी चेक करायची आहे ती म्हणजे आपलं जे झाड आहे त्याच्या ज्या फांट्या आहे त्या हिरव्या आहे का. जर फांट्या हिरव्या असेल तरच प्रयत्न करायचे आहे, जर हिरव्या नसेल तर प्रयत्न खरोखर सोडून द्यायचे आहे, प्रयत्न करायचे नाहीयेत. कारण त्या प्लॉटला फुटवा घेणं ही मोठी गोष्ट आहे आणि फुटवा घेऊन पण जे फळ आपल्याला पाहिजे ज्या प्रमाणात आपण खर्च करणार आहे ते पॉसिबल नाहीये. मग या सगळ्या गोष्टींचा शेतकऱ्यांनी इथं विचार करायचा आहे आणि मगच दुरीचा निर्धार करायचा आहे. निर्धार केल्यानंतर पहिली गोष्ट आपण सुरुवात करतो मुळ्यांची क्लिनिंग पासून ते झाडाची इथिऑन लेवल वाढवण्यापर्यंत. मित्रांनो, पहिली गोष्ट इथं करायची की फॉस्फरिक ऍसिड द्यायचंय. फॉस्फरिक ऍसिडचे खूप सारे फायदे तुम्हाला माहिती आहे की फॉस्फरिक ऍसिडमुळे फॉस्फरस पिकाला उपलब्ध होतं. दुसरी गोष्ट, मुळ्यांची क्लिनिंग होते आणि बऱ्याच साऱ्या जे खाली रोग असतात त्या रोगांवरती तुम्हाला नियंत्रण सुद्धा भेटतं. म्हणून तुम्हाला एकरी दोन लिटर फॉस्फरिक ऍसिडचा इथं वापर करायचा आहे. त्याच्यानंतर जे अबायोटिक बायोटिक स्ट्रेस पिकावरती असतो यासाठी एक चांगलं बुरशीनाशक आणि एक चांगलं कीटकनाशक तुम्हाला फवारायचंय. यामध्ये माझ्याकडून रिकमेंडेशन असेल बायर कंपनीचं जे अँट्रोकॉल मार्केटमध्ये भेटतं एक चांगलं बुरशीनाशक आहे, हे तुम्हाला सहाशे ग्रॅम घ्यायचंय आणि त्या अँट्रोकॉल सोबत तुम्हाला येथे वापरायचं आहे व्हायागो हे इन्सेक्टिसाइड. या दोघांचा एकत्रित स्प्रे तुम्हाला आपल्या पिकावरती घ्यायचा आहे, जेणेकरून असलेली रसशोषक किडी आणि त्याचसोबत असलेली बुरशी या दोघांवरती चांगलं नियंत्रण तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर ड्रिपने ऍप्लिकेशन देताना वीस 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 हे मास्टर वीस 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 ही फलॅग्रोची ग्रेड आहे, पण अतिशय उच्चतम रिझल्ट तुम्हाला ती देते. ती वीस वीस सोडायची आणि त्याच वीस वीस सोबत तुम्ही अमिनो ऍसिड किंवा सीविड एक्स्ट्रॅक्ट सुद्धा वापरू शकता. हे ड्रिपने द्यायचं आहे. वीस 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 वापरताना एकरी प्रमाण चार ते पाच किलो ठेवायचं आहे आणि जे अमिनो ऍसिड आहे जर वापरलं तरी सबियन पाचशे एम एल तुम्ही वापरू शकता. दोघं ड्रिपने दिल्यानंतर अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतील. त्याच्यानंतर वरून स्प्रे करताना बारा एकसष्टचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. बारा एकसष्ट पाचशे ग्रॅम घ्यायचा आहे आणि त्याचसोबत तुम्हाला वापरायचं आहे अमिनो ऍसिड. पुन्हा एकदा अमिनो ऍसिड जे कुठलाही प्रोडक्ट वापरू शकता, आता इथे मी रिकमेंडेशन देत नाही. याचा वापर करून तुम्ही चांगला फुटवा घेऊ शकता. अन्यथा दुसरी आणखी एक मेथड मी तुम्हाला सांगतो, ट्रिपल एकोणावीस जी मार्केटमध्ये ग्रेड भेटते ती ट्रिपल एकोणावीसचा वापर तुम्ही एकरी चार किलो करू शकता आणि याच्यासोबत तुम्ही वापरू शकता सीविड एक्स्ट्रॅक्ट, जेणेकरून पिकाला पोषक जाईल किंवा कुठलाही प्लांट ग्रोथ प्रमोटर जे काही मार्केटमध्ये भेटत असेल ते प्लांट ग्रोथ प्रमोटर सुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. मग हे कॉम्बिनेशन घेऊन तुम्ही जर ड्रिपने दिलं तर चांगले रिझल्ट तुम्हाला भेटू शकता. वरून एक चांगलं पोषक, एक चांगलं इन्सेक्टिसाइड आणि एक चांगलं फंगायसाइड याचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून एक चांगलं नियोजन तुम्ही करू शकशाल. जेव्हा फुटवा होईल, फुटवा झाल्यानंतर मित्रांनो तिथून पुढे जी काही काळजी घ्यायची आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेल की शेतकऱ्याने नेमकी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट सांगून देतो की जेव्हा पीक तो थोडासा फुटवा निघतो आणि चांगलं फुगवणीला लागतं अशा वेळेस तेरो तेरा झिरो पंचेचाळीस नावाची जी ग्रेड मार्केटमध्ये भेटते ते एकरी पाच किलो सोडून द्यायची आहे. त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले भेटतील. एकतर तो फुटवा निघाला तो चालू राहील कारण नायट्रोजन तेरा टक्के जात आहे आणि दुसरी गोष्ट जे फळ सेट झालंय त्याची फुगवण होईल, कारण जे रिमेनिंग वीस तीस टक्के फळ आपल्या पिकाला होतं ते सेट होणं सुद्धा गरजेचं आहे, ते फुगवण होणं सुद्धा गरजेचं आहे. मग अशा वेळेस आपलं पंचेचाळीस टक्के पोटॅशियम ते काम करेल. अशा पद्धतीने जर व्यवस्थितरित्या तुम्ही नियोजन केलं तर दुरी ही अतिशय सोपी गोष्ट आहे. दुरी बरीच शेतकरी हे शेंडा चालू ठेवूनच फोडतात, पण तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात, फक्त योग्य रीतीने नियोजन ठेवा. जर काही प्रॉब्लेम आले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नक्की उत्तर देऊन तुम्हाला सांगेल की हे प्रॉब्लेम आपण कशा पद्धतीने टॅकल करू शकतो आणि आणखी ज्या काही गोष्टी असतील त्या आपण सविस्तरपणे बोलू की नेमकी ज्या शेतकऱ्याला समस्या येतात त्या कशा रीतीने सोडवल्या पाहिजे, कारण आपलं कामच ते आहे. शेतकऱ्याचं जर हित आपण करू शकलो, शेतकऱ्याला जर थोडंसं पुढे घेऊन जाऊ शकलो तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय ठरू शकते. असो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आता इथं आपण थांबूया. Stay tuned.